Nashik चा उमेदवार टीम भुजबळमधूनच असणार का याबाबत आता सवाल उपस्थित होतोय. Nashik च्या उमेदवाराची संध्याकाळी घोषणा करू अशी माहिती समोर येते. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाटांनी ही घोषणा केली आहे. मुख्यमंत्री शिंदे लाचार नाहीत, दबावाला बळी पडत नाहीत असंही शिरसाट म्हणतायत. उमेदवारी अर्ज घेण्याचा प्रत्येकाला अधिकार असल्याचं शिरसाट म्हणालेत. मात्र आता हा उमेदवार भुजबळ गटाचाच असणार का, राष्ट्रवादीचाच असणार का असा सवाल उपस्थित होतोय. मात्र शिरसाटांनी शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट घोषणा करतायत, मुख्यमंत्री शिंदे लाचार नाहीत, ते दबावाला पड-, बळी पडत नाहीत असं शिरसाट म्हणाले. काय म्हणाले शिरसाट तेच बघायचंय, बघूयात.
कुणाच्या दबावाला कोणी बळत पड-, पडत नसतं. जो तो आपला पक्ष आपल्या ताकदीने उभा करत असतो, आपल्या ताकदीने तो पुढे चालवत असतो. म्हणून याच्या दबावाला हा बळी पडला, तो त्याच्या दबावाला बळी पडला, या बोलण्यात तथ्य नाही. लाचारी पत्करणारा एकनाथ शिंदे नाही, ते असलेल्या सत्तेला लात मारणारे नेते आहेत. खैरे किंवा इतर कोणी जे काय असेल त्या Nashik भागातील लोकांनी अर्ज घेणं हा त्यांचा ठीक आहे, त्यांचा अधिकार आहे. परंतु मला मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, ही जागा शिवसेनेची आहे, ही शिवसेना लढवणार आहे आणि त्याच्या उमेदवाराची घोषणा आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत केल्या जाणार आहे.